बरं वाटू राहिलं बाई आता जेवलं तर, आहे का नाही? वावरात खरंच लयच भूक लागते हो वावरात. हा, आणि काही आणा, कोणती भाजी आणा, हा, गोडच लागते बिचारे. हा, जेवशाच वाटते वावरात. वावरात खरंच भूक जाते. घरी असल्यावर ना एवढंसं खाऊशा नाही लागत हो.
काम आपलं गंगा, काम काम करतो का नाही आपण वावरात, तर आपलं वालं काम खाते असं होते. मग वावरातलं वातावरण हे ते, हा, मस्त वाटते खरंच. पण दोन घास जास्तच जास्तच आपल्या वावरात धकते पण. का नो गंगा, आज गेली नाही तिकडं? हा, त्या दिवशी आपटली खाली म्हणून होय का? बाई बाई, हा, हे काय पावसानं त्या दिवसापासून 2-3 दिवस सारखा पाऊस आहे, पाऊस पाऊस आहे बाई. ऊस आज उघड पडली बाई. हा, निर्मला बाई, बाकीचे सगळे तिकडे गेल्या आणि आपल्याला तिघीले इकडं पाठवलं. आपलं काय राहिलं म्हणा, आता थोडंसंच राहिलं. हा, पण तू गेली नाही मग त्याच्यासोबत? चंदा गिंदा तिकडंच आहे. हा का भेली का हो चंदीले? हो, हा गंगा, <laughs> भेली गेली का तू <laughs> चंदाले? हा, त्या दिवशी मस्त पडली.
जेवण केलं ना तू ना, मग बस ना शांत आता. पडली पडली पडली. आ तुला, तू तर नाही आली उचलायला त्या दिवशी. ते चंदा होय, ते चंदा तरी आली, तिथं तरी मन दुखलं. तू तर गेली होती झाडाच्या खाली आणि एका कोणत्यात जाऊन उभी राहिली.
आठ बापा, अहो मी सगळ्यात मांग होती उभी. आ, मी आली असती तुले पकडायला, पण चंदाच गेली पहिले. मी येत होती पण चंदाच गेली. चला ना बा, चला ना निंदू ना अजून. मग ते निर्मल भाऊ येन. हा, आपण बाया होय तर दोन वेळा येऊन गेले ते निर्मल भाऊ आपल्या मांगा येतं, पण म्हणून नाही राहिले ते. हा, चल ना, आपण त्याच्या मनाच्या पहिलेच चाललं जाऊ ना. नाही मना बोल, मना बोलायचं काय नाही ठेवता हो, चला ना.
बस ना जी कौसुबाई, थोडीशी बस ना. आलो तर पासून लागल्या लागून लागल्या लागूनच आहे. आता जेवण केल्यावर थोडंसं बसा तरी. हा, बसा ना थोडेसे. काय काय करते निर्मल भाऊ, त्याला समजते ना.
नाही हो गंगा, चाल चाल बरं, चाल बरं, जाऊ. लय इथं बसला आहे, झाले ना 10-15 मिनिटं आता बसून आहे तर जेवण केल्यावर. तुला तर सारखं बसायलाच पाहिजे, पैसे मागायला समोर.
हो, त्या बहिणीचं होय ना, त्या बहिणीचं होय. दुसऱ्याच्या वावरात तर मस्त बसतो हो तू. हा बबी, ते दुसऱ्याच्या वावरात नाही चाल म्हणत, बहिणीच्या वावरात बरोबर म्हणतं.
चाल उठ, त्या मागं लागायला नाही परवडत. चाल उठ. त्याची कौसुबाई, चला, हिच्या मागं काय लागतं येत बसन हे, चला.
येऊन राहिली, नेट लागी नाही हो मी येऊन राहिली.
चाल बापा, मला तर आज यायचंच नव्हतं हो बबिता, येणारच नव्हती. ज्योतीला थोडंसं बरं नाही हो, तिला काऊन तर हे लागून राहिलं म्हणते, चक्कर आल्यासारखं, तर येत नव्हती मी आज. पण मग तेच म्हणे, जा म्हणे, आईचं थोडंसंच राहिलं म्हणे, जा म्हणे, तिच्या माईचं होई तर मग पाठवलं म्हणे तिनं. काय हो का जी, काऊन काय झालं? खुशखबरी की आहे का काही? आहे खुशखबरी?
नाही हो बाई, काहीच नाही हो, काहीच नाही, खुशखबरी नाही आहे. आता दवाखाना चालू आहे, तिला चक्कर चक्करच येऊन राहिले. आता 2-3 महिने झाले यावल्या दवाखान्यात तिथं चालू आहे तर इलाज. काय माहीत बापा का होते न का नाही. तर माहीत पोरगी म्हणे बाई, हा जीवा चांगला डॉक्टर आहे म्हणे, तिचा डॉक्टरही नाही वाटते, दोघं नवरा बायको आहे, चांगला आहे म्हणे. तर जाते बाप्पा तिथं, काय आहे न काय नाही त्याचं त्याला माहीत बाई, नवरा बायकोले. हा, सांगतही नाही घरी आल्यावर, काही नाही. ते पोरगं जाते त्याच्या रूममध्ये आणि ज्योतीला विचारा तर ज्योती सांगत नाही. काय माहीत त्याचं काय आहे तर. हा, नुसते टेस्टा टेस्टाच करते, नुसते नुसते तपासण्या चालू आहे, कायच्या होईना कायच्या नाही त्याच्या.
आता दवाखान्या म्हणल्यावर ते तपासण्या तुपासण्या लागतेच. लागलं आता ते पैशाले खर्च गाव.
तुला तर पैशाले खर्चच दिसते हो. कोणतं काही करायचं म्हटलं दवाखाना काही फुकट होते का? आ आपला आजा बसला आहे तिथं. चल होय निंदा रे, चल.
चाल बापा चाल. सुपारी गिपारी असन तर दे ना हो थोडीशी. आ कौसुबाई असन ना सुपारी सोप तुमच्या जवळ राहते ना पिशवीत, दे ना थोडंसं तुमची.
काय म्हणलं गंगा? सुपारी? सोप नाही बा, सुपारी आहे माझ्या पिशवीत पण. चल बरं बॉटल घेऊन तिकडे देतो. चल चल बॉटल घेऊन घे, मग 10 वेळा इकडे यायचं काम नाही. एक बॉटल घेऊन घे याच्यातली पाण्यातली आणि चला बापा चल, देतो सुपारी तुले. चल.
ए श्याम्या, श्याम्या, राणीच्या घराभोवती चक्र मारता का रे तू? हो रे श्याम्या, तुला माहिती आहे का काल काय झालं होतं? नाही बे, चक्र नाही मारू राहिलो मी. काय एवढा लोफर आहे का? तिनं मला कालच नाही म्हणलं, माहित आहे का तुले? विचारलं होतं, प्रपोज केलं मी तिले, मग कालच नाही म्हणलं मला तिनं. जाऊ दे मग आता, नाही म्हणलं तर काय करतो? हा, तुनं प्रपोज केलं होतं तिले राणी रे? काय म्हणे बे ते? काय म्हणे? काय म्हणे बे, नाही म्हणे मला ते. मी ना तुले तशा नजरेनं नाही पाहिलं म्हणे, नजरेनं. आता मग आता कोणती नजर आहे तिची वाली तर काय सांगावं मग आता मी काय सांगू? नाही म्हणलं तर नाही म्हणलं, आता अजून काय म्हणतं? हाय, मला आवडते ते. हा, पण आता तिनंच नाही म्हणलं तर काय करतं मग आता? जाऊ दे मग तिकडं, करून घेईन दुसरी कोणती बी. बे पण त्या भावानं माहिती आहे का घनश्याम दादानं काय केलं काल? अबे मला तर काल काही विचारू नको. हा, श्याम दादानं काय केलं काल माहिती आहे का तुले? डायरेक्ट अनिल मामाला म्हणलं ते ना राणीच्या विषयी. हा, अरे बापरे, घनश्याम दादाला कसं माहित पडलं बे? आदर तोंड्या, तुला सांगितलं काय बे? माय भावाला सांगितलं काय ले? माहिती सांगन ना आता तो. <laughs> अबे यार पट्या, मी काय सांगितलं बे? मी काय सांगितलं? मला काल त्या भावाच्या गोष्टी ऐकून शॉक बसला. मग काल डायरेक्ट अनिल मामाले त्या भावानं म्हणलं मायावल्या म्हणे आमच्या श्यामेला देऊन द्या म्हणे राणीले. मग आणि हेच तर मला ऐकून म्हणजे एकदम मी म्हणलं घनश्याम दादाला कसं काय माहीत पडलं? तुम्ही सांगितलं असं म्हणलं, तुम्ही नाही सांगितलं का? पागल आहे का बे? हा, राणीचंच नाही माहीत होतं मला, मी काय करून माझ्या भावाला कसं सांगू बे मी? हा, तोंडानं का बा मला राणी आवडते म्हणून. पण का बे माझ्या भावाला माहीत कसं पडलं बे? आणि काय म्हणे मग राणीचा बाप? राणीचा बाप काय म्हणे बे? अरे अनिल काका पहिले काहीच बोलला नाही, एक शब्दही बोलला नाही. मग राहून म्हणे का बे तू डोक्यावर पडला का बे घनश्याम म्हणे. हा, त्या भावाले म्हणे पहिले दोन तीन शिवा देऊन दिल्या आणि मग विचार केला, पाहतो बा म्हणे मी घरी विचार करू. मग नंतर लक्षात आलं आणि त्या अनिल काकाच्या काय माहीत का तू आणि राणीचं पक्कच करते का काय का, मला असं वाटते बा. ते नाही का माझ्या भाऊजी जती ज्योती ज्योतिताईचा नवरा, हा त्यांना समजाव समजाव केलं. त्यांना समजाव समजाव केल्यावर अनिल काका हो नाही हो नाही चालू होतं. जवळपास मन आहे त्यामध्ये का द्यावं म्हणून राणीले. आणि यावर्षी तुला बांधा लागते लग्नाचा तुरा. <laughs> हा, बांधा लागते तुला लग्नाचा तुरा. हा, जमते जमते तुझे जमते. अबे पण राणी नाही म्हणते ना बे, राणी नाही म्हणते ना. हा, राणी म्हणते त्या नजर तुझ्याकडे पाहिलंच नाही म्हणते त्या नजरेनं. हा, नजरेनंच पाहिलं नाही म्हणते राणी.
अमाय सूरज, तू काय करू राहिला रे इथं रे? हा, आणि एवढं कोण हसून राहिला रे तू?
कामही आहे वाटते असं. कायच्या गोष्टी चालू आहे तुमच्या? हा, आणि सूरज, श्यामले थोडशा दोन गोष्टी समजावून सांग, काही बडबड करते तो.
पाय बे लेका, पाय पाय बे, सूरज अशीच म्हणते मग आणि अशीच म्हणे मले, काय मजा करू राहिला का काय म्हणे तू. काही नाही बघा, नाही, काही नाही, काही नाही. अहो, इथून चाललो होतो त्या घराच्या समोरून, यालेच श्यामेला भेटायला चाललो होतो, तर हा दिसला रस्त्यात, म्हणून मग बसलो बोलत तिथं उभं. का हो, तुला काही प्रॉब्लेम आहे? हा रस्ता हो या. हो ना, का हो ना राणे, आम्ही बोलू शकत नाही का? तुला काय वाटते का मी तुला पाहायला आलो असं वाटते का?
काही बोलतो श्याम तू, काही पण बोलतो. तुला तसं म्हणलं का उभं नको राहू बा म्हणून, तसं म्हणून राहिली का मी? मले एकदम बाहेर निघाले तर दोघंही दिसले तर म्हणून म्हणलं मी, तुला काय म्हणून राहिलो का? आणि मी बी या पिंकीला नेऊन द्यायला चालली तिच्या घरी. लय वेळची आली तर ती म्हणते घरी चाल, घरी जातो. तर मी म्हटलं रस्त्यात हिरवं गवत हे ते आहे बा, आणि त्या सामटीतून तिला जाता येणार नाही हा त्या गल्लीतून, तर म्हणून नेऊन देऊन राहिली. नेऊन देतो काय तू?
जाय दे नेऊन तू जाय. चांगला तर बोल बे पोरीसोबत, म्हणून तुला नाही म्हणलं असं तिनं, म्हणून तुला कोणती पोरगी पटत नाही बे. हा, तिला म्हणते जाय नेऊन दे, हा म्हणूनच तुला नाही म्हणलं तिनं.
परत देणार आहे जाता जाता हा पिंकीला नेऊन तिथून. हा मला भांडे झाडझुडगी करायची आहे रे, भांडे घासायची आहे रे, मला माया येणार रे आता. हो रे, हा 5:30 वाजले रे. ह्या पोरीच्या मांग माझा दिवसच चालला गेला आजचा. लई बडबड बडबड करते बा पिंकी.
नेऊन देतो, हा, नेऊन देतो. चालो पिंकी, चल चल. अरे श्यामा, तिथून तिकडे दुकानात जाऊ आपण, चल. या आपल्या याच्या चाय पाजतो तुला, चल मग सांगतो एक गोष्ट. मी नाही येत, मी चाललो घरी. अभि चाल ना, मटार डोया, चाल ना, काय पाहून राहिला तिच्याकडं रागानं एवढा, चल. चालो पिंकी, चल.
किती आवाज दिले बाई सूरजजीले, तरी आले नाही सूरजजी. कसे आहेत हा? जे गेले तिकडं का पक्की तिकडंच जाते, येतच नाही वापस. हा, पिंकीले पाठवलं होतं बोलावले, तरी आले नाही सूरजजी. मी जर गेली, इंदाचा कवटा आणतो म्हटलं, संध्याकाळी होत आली. हा, आई कधी आण कधी आणन, तर आई मलेच बोंबलन. हा, मग माझ्यासोबत फुगते आई आणि मग मले जोर जोर चिल्लावते, तुला ऐकू नाही येत का आणि तुला असं नाही का आणि तसं नाही का. आणि पोरगं तर बिलकुल ऐकतच नाहीये सूरज, सूरजजी तर बिलकुल ऐकतच नाही. हा, त्याला हे नाही समजत का आपलं पोरगच तसं आहे बा म्हणून. सुनेले बोलून काय फायदा आहे का? जाऊ का गड्या मी? जाऊ का, घेऊन येऊ का नाही तर कवटा? नाही नाही, अजून आई बोंबलन मग मलेच म्हणन आई तुला ऐकू नाही येत का म्हणन. हा, राहू दे राहू दे राहू दे, मी जातच नाही, जातच नाही.
काय झालं रोशने, थोडंसं बी बसू देत नाही तिकडं. हा, आज घरी राहिलो होतो ते तिकडून ते किरकिर किरकिर माय मागं. हा, तिथून बसलो होतो मी श्याम्याच्या जवळ, तर काय पाठवलं तू ना पिंकीने मला बोलवले, काय म्हणता थोडंसं बी बसाव नाही का तुझ्या जवळ बसू का मी?
काय एवढे फन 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 करू राहिले बा? हा, मला कोणता शौक आहे तुम्हाला बोलवून ना माझ्याजवळ बसून ठेवायचा तो? मला काही कामच नाही का? अहो मी म्हणलं तुला वरवरण भात मांडतो. हा, तर आता 6 वाजून गेले, वरण भात मांडून देतो बा म्हटलं, दुक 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 शिजत राहते, तर थोडासा कवटा द्या म्हटलं आणून. मी गेली अशी, गेली तर आई मग मलाच बोलते म्हटलं, म्हणून म्हटलं पाठवलं तुम्हाला, तिथून थोडंसं इंधन आणून द्या म्हणलं, इकडे मांडून देतो मी बाहेर थोडंसं चुलीवर.
आणि मग आणि होतो मी दुपारून घरी बसलो होतो तेव्हा कोणी आणायला लावला मला? तेव्हा आठवण कोण नाही दिली? हा, अहिर पासल्या पाहिली तुला आठवण येते आणि मग मला बोलावतो, थोडंसं बसू देत नाही, लोक हसत नाही का मला? हा श्यामे किती हशी आताशी. हा घे म्हणते काय तुला बोलावायला, रोशनीने बोलावलं तुला, जा म्हणते.
त्याच्यात काय हसत आहे जी? हा सूरजजी, त्याच्यात काय हसत आहे? येऊ द्या बरं श्याम दादाले, मी विचारतो मग.
हो, त्याला विचार, अजून म्हणलं पाहिजे त्यानं मला. हा का प्रत्येक गोष्ट बायकोला सांगते म्हणून. हा तुला अक्कल किकल आहे का नाही हो रोशने? हा मॅट झाली का हो तू पागल तोंडे? काही बी बडबड बडबड करते.
तुम्ही मला कवटा आणून देता का नाही देत सांगा. मलेच बाहेर तोंडे म्हणता, आणून देता का नाही देत? नाही तर मी आणतो आणि मग आईलेच तुमचंच नाव सांगतो.
अगोबर तोंडे, आणून देत नाही म्हणलं का तुले? आणून देत नाही म्हणलं? हा आणून देतो ना. काय मला आईचा भेव दाखवून राहिली, आई काही भेतो का मी?
नाही भेट तर नका आणून देऊ, मी सांगतो आईले मग, नका आणून देऊ.
देतो आणून, थांब. आणि वरण भात काय मांडू राहिली? दुसरी भाजीच नाही आहे का? नुसतं वरण वरण खाऊ घालतो.
आईच म्हणे वरण भात मांडून ठेवतो म्हणे, संध्याकाळी मी फोडणीचं वरण बनवतो म्हणे, आईच म्हणे.
मांडत बस, थांब, देतो आणून. त्या बहीण माय तर वरण वरण खाऊ खाऊ बोर वाटते. हा मस्त अंड्याची भाजी गिजी काही बनवायची तर. अरे रोशनी, अंड्याची भाजी बनवतो का? अंडे देऊ का आणून?
मला काही नका म्हणू, तुमच्या मायले म्हणा काय म्हणतात.
आईला मी सांगतो, तू टेन्शन नको घेऊ. अंडे देऊ का आणून? मांडतो का उकडू? जाऊ दे, अंडेच घेऊन येतो. रोशनी थांब तू, मी येतो हा बाहेरून.
पहिले काढ्या तर आणून द्या.
आणतो मग नंतर.
अहो तर रात्री अंधार नाही होईन का? मग अंधारात जाण का तिथं?
बोंबलता काय एवढ्या जोरात? मॅट तोंडे, देतो ना आणून देतो, थांब, पहिले आणून देतो, मग जातो अंडे आणायला.
हो ना, असे पागलासारखी करते बरं हे सूरजजी. हा, आणि मला बाहेर तोंडीशिवाय बोलतच नाही. आता नाही यायले चांगलं समजावून सांगतो कसं राहते बाहेर तोंडी म्हणणं, तर यायचं मला काढतो. हा, बोलतच नाही यायच्यासोबत. बाहेर तोंडी म्हटलं का बोलतच नाही यायच्यासोबत. आणि आजपासून याच्यासोबत बोलतच नाही, म्हणजे आपोआप धाऱ्यावर येते मग मले मले बाहेर तोंडी, बाहेर तोंडी, बाहेर तोंडी. हा, याच्यासोबत लग्न केलं म्हणून मला बाहेर तोंडी म्हणते का काय तर काय माहित.
अंजने, अय अंजने, अंजने वा.
काय म्हणता बा? काय म्हणून राहिले तुम्ही? थांबा आली. हे दोन चार भांडे आहे घासाचे, ते घासून राहिली होती. थांबा आली. आत्ताच आली हो वावरातून मी, आत्ताच आली. आणि भांडे दिसले तर भांडे घासाले बसली. काय म्हणते न काय नाही ते नुसतं ओरडत राहते बापा माया नावानं. हा, थोडंसं तर करू लागतच नाही. काय बापा बाईचा जन्म. हा, घरचंही करा, दारचंही करा.
अहो, इकडे तर ये, इकडे ये, तुला एक गोष्ट सांगतो, इकडे. ए अंजने, इकडे ते वा.
काय झालं अरुणचे बाबा?
अहो, अरुणनं पैसे पाठवले म्हटलं माझ्या खात्यात. हा, माझ्या खात्यात अरुणनं 12,000 रुपये पाठवले, तर निंदन लावून दे म्हटलं सकाळी सकाळी. हा, सकाळी आता निर्मलाबाईचं झालं असेल ना? हा, निघालं नाही का तिचं सकाळी सकाळी तेवालं जवळचं वावर आहे ते तिचं निघालं असेल ना, तर आपल्या इकडं लावून दे ना आता बाया, तेवाला सोबती नेले म्हण ना.
आता म्हणा लागन, म्हणा लागन, म्हणा लागन. पाठवले का जी त्यानं पैसे? फोन घेऊन आलता त्याचा?
हो, फोन आलता मला, म्हणे पैसे टाकले म्हणे. मी जाऊन पाहिलं तर हो आले, 12,000 रुपये आले.
बापरे, बरं केलं हो. हा, मी म्हटलं पाठवते का नाही पाठवत. हा, बरं केलं.
आणि तू काय करून राहिली? भांडे घासून राहिली? हा, चाय घे मांड ना थोडसा माझ्यासाठी. आताच आलो ना मी. चाय मांड ना थोडसा अंजनी.
अहो, भांड्याचा आवा एवढा मोठा पडला आहे व अरुणचे बाबा, ते घासा लागन ना पहिले आणि मग चाय मांडतो.
जाय तुझे भांडे घास, मी मांडून देतो चाय. मांडू का मी?
मांडा बापा मांडा, खरंच मांडा व, खरंच मांडा. लय हातपाय दुखून राहिले व निंदू निंदू सारं.
आपल्या दोघाही बुडाबुडीसाठी चाय मांडतो मी. तू घासून घे भांडे. आणि काय भाजीपाला घे आणायचा आहे का? हा, त्या रोशन जवळचा मी चाललो तिकडं म्हणून म्हटलो. हा, काही आणायचं असेल तर सांग. पैसे काढून आणले तसे मी न 1000 रुपये. सध्याचे 1000 रुपये आपल्याला वापरायले होते तर आणले. भाजीपाला घे आणायचा असेल तर सांग, घेऊन येतो तिकडून जाता जाता येता येता.
हो, आण ना, आण ना भाजीपाला घेऊन ये, घेऊन ये थोडसा. टमाटे झालं आणि शिमला मिरची, अजून काय म्हणते त्याले, वालाच्या शेंगा असन तर घेऊन ये जा. अन फुलकोबी नका घेऊ देऊ, फुलकोबी ह्या दिवसाची खाऊ नाही, फुलकोबी नका आणू. बाकी भेंड्या भेंड्या असन तर घेऊन ये जा दोन तीन, दोन तीनच आण जा, खराबच होते लवकर नाही तर. दोन तीन भाजीपाला घेऊन ये, मग लागता लागता घेता येते. आता गावातच आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. जाय मग घासून घे तू भांडे, मी मांडतो चाय. जाय.
मांडा पटकन. आणि लसण घेऊन ये जा लसण, ते जेवढं लसण असन ना रोशन जवळ लसण घेऊन ये जा. लसण काहीच नाही, कांदे आहे लागेच, लसण घेऊन ये जा. महागाई झाला बापा लसण लय.
कधी येते का बापा हे बबिता आन बबन कधी येते का बापा? हा, हे पोरगी शाळेतून आली तर खेळायला गेली तिकडं. हा, दप्तर फेकून दिलं आणि खेळायला गेली बापा हे वाली. हा बाबा, मला दप्तर घेऊन दे जा नवीन वाला. आता नवीन दप्तर घेऊन द्या मला मस्त. हा, आणि कम बॉक्स पण घेऊन द्या नवीन. हा, नवीन कम बॉक्स पण घेऊन द्या बाबा. हा?
हो हो, देतो देतो. चाल चाल घरी चाल चाल. ते पाय आजी तिथं उभी आहे, चल चाल बरं. काऊन हो आई, काऊन अशी उभी आहे? काय झालं? चाल ना घरात. हा, आता संध्याकाळ होऊन राहिली, चल ना घरात. काऊन अशी उभी आहे? बबिता आलीच नाही का?
अरे राजा, किती वेळची वाट पाहून राहिली रे तुमची वाली. एकटी मला सुनं सुनं वाटते ना घरात. मग टीव्ही काय, टीव्ही मला लावता येत नाही आणि काही नाही, कोणीच दिसत नाही घरात. मग हे पट्टी उठून पाहिली तिकडं. हा, बॅग दिली अशी झर फेकून आणि उठून पाहिली तिकडं खेळायला. थांब थांब पिंके करता करता नाही थांबली पोरगी आहे तुझीवाली. भल्ली चाटचाट पोरगी आहे बापा तुझीवाली.
<laughs> आई, लहानशी आहे ते माई पोरगी, एवढी मोठी झाली का होते? समजदार झाली का? तिला काय समज आहे हो आई? हा, रागच करते का तू माझ्या पोरीचा? हा, त्या दिवशी जेव्हा आलो तो सांगतच बसली माझ्या पोरीचंच घरानं. हा, लहानशी आहे माझी पोरगी, तिला काय समज आहे हो? हा, हो आई, चल चल घरात, तुला टीव्ही लावून देतो, चल बरं. येते बबिता, बबिता येते, चल.
जा बाबा, काही करत बस. माया पोरीले डोक्यावर बसून ठेवलं, एवढं लाडानं वाया आणते पोरगी. हा, आताच तर गेली, माझी एकही गोष्ट ऐकत नाही. हा, मला तर बुडगे खेडगे बुडगे खेडगे करत राहते ते पोरगी.
तू तिले डसवत डसवत करत असशील म्हणून बोलत असन तुले ते बुडगे खेडगे म्हणते तर म्हणून बोलत असन. तू कायले डसवत डसवत करतो तू माझ्या पोरीले? हा.
तुला मायावर खटच वाटते बाबा, तुला खटच वाटते. तुझी पोरगी कमी बदमाश आहे का रे? हा, काही म्हणलंही नाही तरी माझ्या जवळ जवळ येऊन खेटू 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 मला धक्के मारते तुझी पोरगी. मग अशी पोरगी आहे तुझी, काही कमी बदमाश नाही आहे तुझी पोरगी. जाऊ दे, तुला सांगून नाही काय फायदा. ते बबिता म्हणे ते खरंच आहे. चल जाऊ दे, टीव्ही लावून दे, मी चाय मांडतो. हा, चाय मांडून ठेवतो. ते बबिता बियन कामावरून. चल.